करू तुझ्याशी नार जात तू दुबळी ग, अन पुरुष जातीचा हुकुम ऐकता जाई जिंदगी सगळी ग ग ग ग ग. काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला. हे, हे, मानदंड मी आहे खरा ग, माझ्या भरड खोल गावाचा. मानदंड मी आहे खरा ग, माझ्या भरड खोल गावाचा. शक्तीचा तुझ्या करून चुरा मी तुरा हा मिरविन नावाचा ग ग ग ग.
काय बोलू तुला, काय सांगू तुला, काय बोलू तुला, काय सांगू तुला.
बुवानी मगाशी गायलं,
हॅलो.
अरे तुला भीमान वाघ केलं दरदार दरदार. वा बुवा खूप सुंदर गायला. मोठेपणाचा हात बाईला लावून फसला हो, बुवा गाढव होऊन बसला. काय बुवा विषय आणलात, अप्रतिम विषय. तुमच्या विषयाला माझ्याकडून त्रिवार टाळ्या आहेत. खूप सुंदर विषय दिलाय. पण बुवा पण बुवा मी पण काय कच्च्या गुरुचा चेला नाही. काय लिहिलंय बघा, बुवा गाढव होऊन बसला. काय आता काय गाढव काय करतोय आणि गाढवाशी ही बाई काय करते ऐका. सुंदरी ही स्वयंवरामधी, सुंदरी ही स्वयंवरामधी, अरे झाली या पुरी मग्न. सुंदरी ही स्वयंवरामध्ये झाली या पुरी मग्न. अरे सुंदरी ही स्वयंवरामध्ये झाली या पुरी मग्न. अन ही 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 अव ही पोरगी ही गाढवाशी करते या लग्न, पोरगी ही गाढवाशी करते.
गाढवाशी करते लग्न, पोरगी गाढवाशी करते लग्न.
सावळ्या कुंभार तो स्वयंवरामध्ये गेला आणि गाढवासाठी विडा तो उचलून आला.
विडा उचलून आला, विडा उचलून आला.
रूपवती असून हिच्या, रूपवती असून हिच्या लग्नात नाना विघ्न. आहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न, पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
गाढवाशी करते लग्न, पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
नाचा. एका खांबावर, एका खांबावर जो बांधील वाड्या सात, मग मुलगा की गाढव पुरुषाची असो जात.
पुरुषाची असो जात, पुरुषाची असो जात.
पुरुषाबरोबर लग्न करायचं, पुरुषाबरोबर लग्न करायचं, हिचं स्वप्न ते झालं भग्न. अहो पोरगी ही गाढवाशी करते या लग्न, पोरगी ही गाढवाशी करते लग्न, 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 लग्न.
गाढवाशी करते लग्न, पोरगी गाढवाशी करते लग्न.
अशी पुराणातील पुराणातली गोष्ट ज्ञानदीपान केली येथे स्पष्ट.
केली येथे स्पष्ट, केली येथे स्पष्ट.
अशी पुराणातील पुराणातली गोष्ट ज्ञानदीपान केली येथे स्पष्ट.
केली येथे स्पष्ट, केली येथे स्पष्ट.
रूपवतीला नटलई भारी, रूपवतीला निलई भारी, निरखून सार बघन. आहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न, पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
गाढवाशी करते लग्न, अहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
हो सुंदरी ही स्वयंवरामध्ये, सुंदरी ही स्वयंवरामध्ये झाली या पुरी मग्न. आहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
गाढवाशी करते लग्न, अहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न, अहो पोरगी ही गाढवाशी करते लग्न.
फिरव.
Yes, ये.
विजय बुवा आणि पायकोळी परिवारासाठी जोरदार टाळ्या होत्या. उमेश बुवा कोटले यांच्याकडून सुद्धा माझं पामराला प्रेम मिळालं त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. माझी लाडकी भाची दोनशे रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. असे कसे का प्रेमसाठी सचिन परबळकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, मी घेतोय, thank you. पण थोडस विहाना कालपाटील, विहाना कालपाटील यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद. कुलदीप नृत्य कला वैभव आपला आभारी ऋणी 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 आहे. अरे धोतरवाला नको लुंगीवाला, धोतरवाला नको लुंगीवाला, चड्डीवाला नको लेंगेवाला, अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला राम हिला काळ नागोबाला पाहिजे पाहिजे पाहिजे. माझा विद्यार्थी बुवांचा चिरंजीव खूप सुंदर. अरे आज ही माझी पहिली बॅच, यांना मी शिकवा. अमर रघुवीर यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचा पारितोषिक. माझी फॅमिली पूर्ण आली आज कार्यक्रम बघायला, माझ्या पूर्ण फॅमिलीसाठी पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा. प्रयाग कालेकर यांच्याकडून सुद्धा दोनशे. धोतरवाला नको लुंगीवाला, चड्डीवाला नको लेंगेवाला, अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला. तेव्हा सन्मानाने माझा मित्र ये मित्रा केशव, तुझा सार्थ अभिमान आहे. नको लेंगेवाला, अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला. अरे हिला लंगोटवाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवराच्या ठावाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवराच्या ठावाला पाहिजे.
लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे, तिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे.
पॉइंट्सवाला नको खाकीवाला, पॉइंट्सवाला नको खाकीवाला,
वाला नको काकीवाला, वाला नको काकीवाला,
मम्मीवाला नको नायसिलवाला, मम्मीवाला नको नायसिलवाला.
मम्मीवाला नको नायसिलवाला, मम्मीवाला नको नायसिलवाला.
अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला काळ्या भस्मावाला पाहिजे, काळ्या काळ्या भस्मावाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे.
लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे, तिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे.
अरे वाला आजगरवाला नको धामणवाला, आजगरवाला नको धामणवाला,
अगरवाला नको धामणवाला, अगरवाला नको धामणवाला,
गांडूळवाला नको दिवाडवाला, गांडूळवाला नको दिवाडवाला.
गांडूळवाला नको दिवाडवाला, गांडूळवाला नको दिवाडवाला.
अशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला. ए समीर, काय ना गोवाला पाहिजे, काळ्या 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 ना गोबावाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे, हिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जठावाला पाहिजे.
लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे, तिला लंगोटवाला पाहिजे, नवरा जटावाला पाहिजे.
तो माईक बनवणार, तो माईक बनवणार. फरमाईश आहे. वैभव बुवा ठसाळ यांचा सुद्धा मी सतश आभार व्यक्त करतो. आणि केशव, जे गाणं बुलंद बादशाह ज्याला मी म्हणतो, कुलदीप कर सुरुवात.
तिकडे
हा
हो.
क्या बात है. असे कसे गा प्रेम तुझे ते, असे कसे गा प्रेम तुझे ते, राधे कळले नाही कुणाला. असे कसे गा प्रेम तुझे ते, कळले नाही कुणाला. अनयाशी त्या लग्न करून दूर केले तू कान्हाला. सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला. सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
सांग सांग ना राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
हा असे कसे गा प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला. असे कसे गा प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला. अनयाशी त्या लग्न करून दूर केले तू कान्हाला. सांग सांग ना राधे या जनाला,
दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
सांग सांग ना
राधे या जनाला, दृष्ट लावली तू अमर प्रेमाला.
कधी कुंजवनी कधी यमुने तिरी भेटाया तू आलीस. मुरलीच्या त्या मधुर स्वरानी धुंद तू राधे झालीस.
धुंद तू राधे झाली, धुंद तू राधे झाली.